Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत तालुक्यात वादळी वाऱ्यासह व विजांच्या कडकडाटासह आज दुपारी झालेल्या पावसात वीज पडून तीन म्हशी दगावल्या आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की वळसंगपासून एक किलोमीटर असणाऱ्या सालेकिरीमधील महेंद्र मर्याप्पा सावंत यांच्या दोन म्हशी व वळसंगपासून तीन किलोमीटर संगतीर्थ येथे असणाऱ्या डोंबाळे वस्तीवरील ज्ञानू डोंबाळे यांची एक म्हैस वीज पडून दगावली आहे. डोंबाळे यांची एक रेडी जखमी झाली असून यामुळे शेतकऱ्याचे लाखो रुपयांचे नुकसान झाले असून डोंबाळे वस्तीवरील तलाठी भारत वाघमोडे व पशुवैद्यकीय अधिकारी तमन्ना पाटील यांनी उपस्थित राहून पंचनामा केला आहे. शासनाकडून त्वरित नुकसान भरपाई मिळावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.